दोन हजार चौदा मध्ये भारतामध्ये एक असे उद्योगपती आहेत ज्यांची संपत्ती ही जवळपास चाळीस ते पन्नास पटीने वाढली आहे. अवघ्या काही वर्षात तीन अब्ज डॉलर पासून ते दीडशे अब्ज डॉलर पर्यंतचा प्रवास. पण इथे एक अस्वस्थ करणारा प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे एखाद्या उद्योग समूहाचे मूल्य एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढले असताना त्या कंपनीमध्ये किंवा त्या उद्योग समूहामध्ये प्रत्यक्ष काम करणाऱ्या लोकांची संख्या ही एखाद्या मध्यम आकाराच्या I T कंपनीमध्ये काम करणाऱ्या लोकांच्या संख्येपेक्षा सुद्धा कमी आहे. त्यामुळे हा विकास कुणासाठी, ही संपत्ती कुणासाठी आणि रोजगार कुठे आहे? भारत हा नक्कीच आर्थिक वाढ करतो आहे, GDP वाढतो आहे, पण ही आर्थिक वाढ रोजगाराला धरून आहे का किंवा या आर्थिक वाढीमुळे लोकांना रोजगार मिळतोय का, हे बघणं इथे नक्कीच महत्वाचं ठरेल. नमस्कार, मी शिवा. गौतम अदानी हे उद्योगपती कायमच चर्चेमध्ये असतात. गौतम अदानी यांचं वाढतं साम्राज्य, त्यांचं जे आर्थिक मूल्य आहे त्याचे जडणघडण आणि या आर्थिक मूल्यामुळे देशामध्ये खरंच रोजगार निर्माण होतोय का, या प्रश्नाची उत्तरे आपण या सविस्तर व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करूया. तर गौतम अदानीचा इतिहास बघता ते एकोणीसशे ऐंशी मध्ये साधारणतः मुंबईमध्ये आले. त्यांनी एका डायमंड कंपनीमध्ये आपला काम आपले काम चालू केले आणि तिथून पुढे त्यांचा प्रवास हळूहळू चालू झाला. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये त्यांनी स्वतःची एक अदानी एंटरप्राइजेस म्हणून कंपनी चालू केली. नंतर दोन हजार मध्ये त्यांना जे सगळ्यात मुख्य त्यांचा बिझनेस होता तो मुंद्रा पोर्ट हे त्यांना मिळालं, कारण सरकारच्या काही उदारीकरण धोरणामुळे सरकारने जे प्रायव्हेटायझेशन करण्याचा निर्णय घेतला त्यामुळे जे प्रायव्हेट सेक्टर आहे त्यांना सरकारच्या काही बिझनेसमध्ये आपलं स्वतःची भागीदारी देण्याचे देण्याचा एक चान्स मिळाला आणि तिथूनच गौतम अदानी यांचा प्रवास हळूहळू चालू झाला. त्यानंतर दोन हजार चौदा नंतर आपल्याला माहितच आहे की गौतम अदानीच्या गाडीला कुठेही ब्रेक लागला नाही आणि भविष्यात सुद्धा हा ब्रेक लागणार नाही याची आपल्याला सगळ्यांना एक नक्कीच जाणीव झालेली असावी. तर गौतम अदानी हे यांचे जे मुख्य बिझनेस आहेत किंवा उद्योग आहेत ते कशा प्रकारे चालतात किंवा ते कोणत्या टाईपचे आहेत हे आपण इथे थोडं बघण्याचा प्रयत्न करूयात. तर आपण आता चालू करूया की प्रथम म्हणजे सिमेंट बिझनेस. तर गौतम अदानी यांनी सिमेंटमध्ये स्वतःहून एखाद्या बेसिक लेवलपासून चालू नाही केली, त्यांनी त्याचा गुजराती जो माइंडसेट असतो तो वापरला. ज्या मोठ्या कंपन्या आहेत बिझनेसमधल्या ऑलरेडी सिमेंटमध्ये त्यांनी त्या डायरेक्ट विकत घेतल्या. अंबुजा सिमेंट असू दे, एस सी सी सिमेंट असू दे किंवा अजून तामिळनाडूच्या काही पेना सिमेंट यासारख्या कंपन्यांनी आपल्या ताब्यात घेतल्या आणि त्यामुळे मग सिमेंटमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आपलं साम्राज्य उभं केलं. गौतम अदानींना अजून एक सिमेंटसाठी अनुकूल असे धोरण त्यांनी तयार केले, ते म्हणजे सिमेंट बनवण्यासाठी लागणारी वीज असू दे, ट्रान्सपोर्ट असू दे, रस्ते वाहतूक असू दे, या सगळ्या सोयी गौतम अदानींना त्यांच्या एका अनुकूल वातावरणामध्ये निर्माण झाल्या. कारण त्यांनी आपले जे बिझनेस आहेत ते एकमेकांना कसे पूरक असतील याप्रमाणे विचार करूनच प्रत्येक बिझनेसची पायाभरणी केली आणि आपला एक मोठं साम्राज्य वाढण्यामध्ये त्यांनी मदत केली. दुसरा जो बिझनेस त्यांचा आहे तो म्हणजे पोर्ट पोर्ट म्हणजेच बंदरे. बंदरे बंदरांचं प्रमुख काम फक्त जहाजाची आयात निर्यात किंवा माल आयात निर्यात करणे एवढंच नाही, तर त्याची जी कागदोपत्री तपासणी असेल किंवा तो माल साठवणूक असेल आणि एका जागेवरून माल दुसऱ्या जागेवर नेणे असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये गौतम अदानी हे आपल्या पोर्टवर कामे करत असतात आणि त्यामुळे त्यातून त्यांना खूप प्रचंड प्रमाणामध्ये नफा मिळतो. देशातील जवळपास प्रमुख चौदा ते पंधरा बंदरे आता सध्या गौतम अदानी यांच्या ताब्यामध्ये आहेत. त्यामुळे गौतम अदानी यांनी पोर्टवर सुद्धा मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये आपली ताकद निर्माण केली आहे. नंतरचा वीज निर्मितीला आपल्याला प्रत्येकालाच माहिती आहे की गौतम अदानी यांनी वीज निर्मिती म्हणजे लाईट्समध्ये पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक प्रगती केली आहे. वीज निर्मिती ही लाईट्स ही प्रत्येकाला लागत असते. लाईटशिवाय लोकांना ऑप्शन नसतो. शेतीमध्ये असू दे, बिझनेसमध्ये असू दे, कारखान्यामध्ये असू दे, लाईटशिवाय उपयोग नाही. त्यामुळे गौतम अदानी गौतम अदानींना कुठेतरी समज झाली असावी, जर आपण वीज निर्मितीमध्ये आपला एक दबाव बनवला, आपला एक दबदबा बनवला तर नक्कीच कुठे या गोष्टीमधून पण सुद्धा आपल्याला प्रॉफिटचे चान्सेस जास्त असतील. त्यामुळे त्यांनी वीज निर्मिती हा एक मुख्य बिझनेस म्हणून त्याकडे बघितले आणि त्यांच्याकडे खाणी आहेत, त्यामुळे कोळशातून वीज निर्माण करणे त्यांना त्यांना तेवढं इझी जातं. त्यामुळे त्यांनी वीज निर्मितीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे कामगिरी करून दाखवली आहे. आणि भले ती वीज निर्मितीमध्ये थोडा प्रॉफिट आता सध्या कमी असेल किंवा कॉम्पिटिशन सुद्धा जास्त असेल, पण येता येणाऱ्या भविष्यकाळामध्ये नक्कीच त्यांना याचा फायदा होणार आहे. चौथा बिझनेस त्यांचा प्रमुख बिझनेस म्हणजे विमानतळ, जे आपण एअरपोर्ट म्हणतो. तर काही वर्षापूर्वी आपल्याला एक गोष्ट माहित असेल की अदानींना सहा एअरपोर्ट अदानींनी ज्या बोलीमध्ये जिंकून घेतली. याचा एक काही मोठ्या प्रमाणात एक गोष्ट व्हायरल झाली होती, ती म्हणजे की काही जेव्हा एक तुम्हाला एअरपोर्ट आपल्या ताब्यात घ्यायचे असतात किंवा एअरपोर्टला बोली लावायची असते, तेव्हा तुमच्याकडे एअरपोर्ट क्षेत्रातील किंवा विमानतळ क्षेत्रातील काहीतरी अनुभव असणे गरजे गरजेचे असते. पण अदानीकडे असा कोणताही अनुभव नव्हता आणि त्या त्यामुळेच आपल्याला म्हणता येईल की सरकारने त्यांच्यावर एक उपकार केले. सरकारने जो तो रूल आहे तो रूलच काढून टाकला. नीती आयोगाने सरकारने जो अनुभवाचा रूल आहे तो रूल काढून टाकला आणि त्यामुळे अदानींना ही सहा एअरपोर्ट हे स्वतःच्या ताब्यात घेता आली. तसेच मुंबई विमानतळ असू दे किंवा अजून नवी मुंबई विमानतळाचं जे आता नुकतंच काम पूर्ण झालं असून त्यांनी त्यांचं आता एक झाले तिकडनं हवाई उड्डाण सुद्धा चालू केलेली आहे. ही सगळी विमानतळे आता गौतम अदानी यांच्या ताब्यात आहे. तर विमानतळे म्हणजे फक्त आपल्याला असं वाटेल की विमानतळाचे जे प्रवासी प्रवास करतात त्यांच्या तिकिटामधून पैसा मिळतो, तर असं नाही. गौतम अदानी हा एक चाणाक्ष असा बिझनेसमॅन आहे. त्याने हे सगळं एकदम प्लॅन करून बनवलेलं आहे. कारण तो जेव्हा एअरपोर्टचा ताबा आपल्यामध्ये घ्या एअरपोर्टचा जेव्हा ताबा घेतो तेव्हा तो हा हेच बघतो की जो आजूबाजूचा परिसर आहे त्या परिसरामध्ये हॉटेल असेल किंवा काही पर्यटनाचे क्षेत्र असतील, या सगळ्या त्यांनी जागा कॅप्चर केल्या आणि तिथे इथून येणार येणाऱ्या भविष्यकाळामध्ये तो हॉटेल्स निर्मिती किंवा अजून काही पर्यटनाचे क्षेत्र तो निर्माण करेल आणि त्यामधून सुद्धा त्यांना नक्कीच एक रिव्हेन्यू येणार आहे.
तसेच एअरपोर्टमध्ये जे एअर लाउंज असतात, जे लाउंज असतात, जे खाद्यपदार्थाचे दुकाने असतात, त्यांनी त्यावर सुद्धा त्या त्यावर सुद्धा त्यांनी ओव्हरटेक केला आणि त्यामधून जे फूड बिझनेस असू दे किंवा अजून इतर प्रकारचे बिझनेस असू दे, त्यामधून सुद्धा त्यांनी रेव्हेन्यू मिळवलेला आहे. अशा प्रकारे गौतम अदानी यांनी जे मोठे मोठे उद्योग क्षेत्र आहेत त्यामध्ये नक्कीच आपली एक छाप टाकली आहे. नंतर एक बिझनेस म्हणता येईल तो म्हणजे अन्नधान्यामध्ये सुद्धा ते चांगल्या प्रकारे प्रगत झालेलं. आपल्याला माहिती आहे की आपल्या घरामध्ये जे फॉर्च्यून ऑइल येतं, फॉर्च्यूनचे तेल येतं, खाद्यपदार्थ, अशा विविध क्षेत्रामध्ये गौतम अदानी यांची छाप आहे. हरित एनर्जी असू दे, सौर ऊर्जा असू दे, गौतम अदानींनी मोबाईल किंवा जे दिखाव्याची गोष्टी आहेत त्यामध्ये न शिरता ज्या गोष्टी मूलभूत जीवनाशी आवश्यक आहेत, सिमेंट असू दे, एअरपोर्ट असू दे, वीज असू दे किंवा खाणकामे, या सगळ्या गोष्टीमध्ये आपले बिझनेस निर्माण केले आहे. आणि या बिझनेसला जर कॉम्पिटिशन खूप कमी असते, कारण इथे तुम्हाला एक मोठाच कोणतरी त्यांचा महत्वाचा बिझनेस, तो बिझनेस म्हणता येणार नाही, पण लोकांपर्यंत कुठले तरी लोकांपर्यंत कुठेतरी आपली छाप टाकावे किंवा आपले विचार लोकांपर्यंत पोहोचावे, आपला जो बिझनेस मागील स्ट्रॅटेजी आहे ती एखाद्या पॉझिटिव्ह वेने लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी मीडिया सुद्धा टेक ओव्हर केला. तो म्हणजे आपल्याला माहिती आहे की N D T V media, ज्यामध्ये आधी रवी शर्मा होते, तो मीडिया त्यांनी टेक ओव्हर स्वतःमध्ये घेतला आणि इथूनच लोकांपर्यंत आपले विचार असू देत किंवा आपल्या बिझनेसबद्दलच्या ज्या पॉझिटिव्ह स्ट्रॅटेजी असू देत ते सांगण्याचा इथून त्यांनी नक्कीच प्रयत्न केला असावा. त्यामुळे गौतम अदानी यांची भविष्यातील प्रगल्भ दृष्टी आपल्याला इथे बघायला मिळते. तसेच आता एक प्रश्न उठतो की रोजगार. गौतम अदानी आपला बिझनेस एक तीन अब्ज डॉलर पासून तर दीडशे अब्ज डॉलर पर्यंत जेव्हा नेला तेव्हा ही काही कमी वाढ नाहीये. म्हणजे क्वचितच किंवा ह्या जगामध्ये असा कोणताच एक बिझनेसमॅन नाही की ज्याची एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, एवढ्या मोठ्या पटीमध्ये वाढ झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की दोन हजार चौदा आधी गौतम अदानी हे तीन अब्ज बिलियन डॉलर पर्यंत तीन अब्ज डॉलर पर्यंत होते, पण त्यानंतर त्यांचं जे दीडशे पर्यंत झेप मारली. दोन हजार चौदा नंतर त्यांच्या गाडीला कुठे ब्रेकच लागला नाही किंवा भविष्यात कुठे लागेल हे सुद्धा आपण बोलू शकत नाही. त्यामुळे खरा प्रश्न हा उरतो की गौतम अदानींचा रोजगार हा युवकांच्या आयुष्यासाठी, जे युवक आहेत त्यांच्या भविष्यासाठी नक्कीच उपयोगी ठरेल का? तर या प्रश्नाचं उत्तर इथे तरी आपल्याला बघायला मिळतं ते म्हणजे नाहीच आहे. कारण गौतम अदानी हे फक्त जवळपास पंचवीस ते सव्वीस हजार लोकांना प्रत्यक्ष रोजगार पुरवतात. त्याची जर तुलना टाटा ग्रुप, जो रतन टाटा यांनी स्थापन केलं त्यांचा टाटा ग्रुप किंवा मुकेश अंबानी यांचा रिलायन्स ग्रुप यापेक्षा काहीतरी पटीने कमी आहे. कारण टाटा ग्रुप हा जवळपास सहा ते साडेसहा लाख लोकांना प्रत्यक्ष रोजगार पुरवतो, तर रिलायन्स ग्रुप हा एक जवळपास साडेतीन चार लाख लोकांना प्रत्यक्ष रोजगार देतो. त्यामुळे गौतम अदानी हा पंचवीस ते सहा सव्वीस हजार लोकांना रोजगार देणे हे खूप कमी प्रमाण आहे. पण त्यामागे ते कारण सांगतात की त्यांचे बिझनेस आहेत, त्यांना रोजगाराची गरज म्हणजे मनुष्यबळाची गरज जास्त लागत नाही, कारण त्यांचे मोस्ट ऑफ बिझनेस हे मशिनरीवर चालतात किंवा ते सर्व्हिस सेक्टरमध्ये जास्त नाही आहेत, मशिनरीवर चालणारे किंवा टेक्नॉलॉजीवर चालणारे बिझनेस आहेत. हे कारण जरी असलं तरी पण भारतासारख्या देशामध्ये मोठे बिझनेस असणं हे नक्कीच फायद्याचं आहे, जीडीपी साठी नक्कीच फायद्याचं आहे. पण त्याच प्रमाणात या देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात जेव्हा लोकसंख्या असते तेव्हा लोकांना रोजगार मिळणं हे एक सरकारची प्रायोरिटी असते किंवा त्या उद्योग समूहाची एक नक्कीच ते कर्तव्य असतं की आपल्यामुळे एक जनतेला रोजगार सुद्धा मिळावा. तर दुसरी गोष्ट आहे की एवढे मोठे उद्योग एकाच व्यक्तीच्या हातात असणं ह्या देशासाठी नक्कीच फायदेशीर आहे का, की याचे धोके कुठे कुठे आहेत? तर हो, काही गोष्टीमध्ये ही एक फायदेशीर बाब पण आहे की जेव्हा काही उद्योग समूह एकाच व्यक्तीच्या हातामध्ये असतात तेव्हा सरकारला पण सोपं जातं की एखाद निर्णय घ्यायला सोपं होतं, कारण तिथे कॉम्पिटिशन नसते, एकच एकच व्यक्ती असतो आणि तो जो एवढ्या मोठ्या लेवलला असतो त्यामुळे पैशाची कुठे कमतरता मिळत नाही, त्याला पहिलं कर्ज पण लगेच उपलब्ध होतं आणि बिझनेसची जी एक डेव्हलपमेंट आहे ती लवकर होण्यास नक्कीच मदत होते. पण त्याचबरोबर दुसरा प्रश्न आहे की त्या लेवलला जे नवीन उद्योग समूह सुरू होतात त्यांना आपला स्टार्टअप वाढवण्यामध्ये मदतच होत नाही, कारण हे जे मोठे मासे असतात ते ऑलरेडी मार्केटमध्ये प्रचंड वेगाने आपली प्रगती करत असतात. त्या मानाने मग नवीन उद्योग समूहांना कुठेतरी अडचण होते, कारण कागदपत्री गोष्टी असतील किंवा सरकारचा काही सपोर्ट असतील हे छोट्या उद्योगांना मिळतात, ते मोठ्या उद्योगांना मिळतात, त्यामुळे देशातील स्पर्धा ही मरून जाते आणि एका विकास देशाचा विकास करायचा असेल तर स्पर्धा असणे खूप महत्वाचे असते. कारण आपण बघतो की आज राज ठाकरे यांनी पण आपल्या ज्या निवडणुकीपूर्वीच्या भाषणामध्ये काही नकाशे दाखवून गौतम अदानी यांचा तिरस्कार केला. तर नक्कीच त्या गोष्टीतून आपल्याला एक घ्यायला मिळेल की एकाच गौतम अदानीच का, बाकीचे बिझनेसमॅन या जगामध्ये नाही आहेत का, या देशामध्ये नाही आहेत का? फक्त गौतम अदानी यांना एवढे बिझनेस देणं हे सरकारला का एवढं प्रिय वाटतं? त्यामुळे हा प्रश्न नक्कीच इथे उभा राहतो की एवढे मोठे बिझनेस एकाच उद्योगपतीच्या हातात देणं हे नक्कीच देशासाठी धोकादायक आहे. कारण हे बिझनेस कर्ज काढतात, पण त्याच्यामध्ये एखादा जरी हा उद्योग व्यवसाय जर चालला नाही किंवा डुबला तर बँकांचं कर्ज सुद्धा बुडतं आणि त्याचा सर्व ताण हा सर्वसामान्य जो व्यक्ती टॅक्स भरतो त्याच्यावर डायरेक्ट येतो. त्यामुळे सरकारने या गोष्टीकडे नक्कीच लक्ष दिलं पाहिजे की जेव्हा तुम्ही एखादा उद्योग समूह, एखादा बिझनेस बिझनेसमॅनला एवढ्या मोठ्या प्रमाणावर पॉवर देता तेव्हा नक्कीच त्याच्याकडून काही अपेक्षा तुम्ही ठेवून ठेवणं अपेक्षित असतं. जसं रोजगार निर्मिती असू दे, पर्यावरणाकडे लक्ष असू दे, या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच तुम्ही ह्या उद्योग समूहाला परवानगी दिलं पाहिजे. तर जाताना एवढंच की गौतम अदानी किंवा अदानी समूह हा एक फक्त उद्योग म्हणून बघण्यापेक्षा त्या उद्योगामधून रोजगार किती निर्माण होईल, त्या उद्योगामधून पर्यावरणाचा कसा ऱ्हास होणार नाही आणि सामान्य नागरिकांना एक या उद्योगामधून कसा फायदा होईल हे आपण स्वतःला विचारण्याचा प्रश्न आहे. तसेच सरकारने सुद्धा याकडे नक्कीच काळजी घेतली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.